नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपणास ओव्याच्या पानाची भजी करून दाखवणार आहे. ओवा म्हणजे पचनक्रिया सुधारणे, सर्दी खोकला दूर करणे, तोंडाचे आरोग्य चांगले राखणे, रक्तदाब नियंत्रित करणे किंवा आपल्याला जर हे छातीत जळजळ वगैरे असेल ना तरी पण ओव्याने त्याचा फायदा होतो किंवा पोटदुखी, गॅसेसवर पण ओवा हे फायदेशीर आहे. जेवणानंतर जर तुम्ही काही दोन पानं वगैरे चावून खाल्ले ना तरी पचन सुधारण्यात ह्या ओव्याच्या पानाची मदत होते. हे माझ्याकडे मी असं झाड लावलेलं आहे, त्यामुळे मी दोन प्रकारे ओव्याची भजी करून दाखवणार आहे. म्हणजे काही काही लोकं काय करतात, चण्याचं पीठ बाजूचं खाणार आणि ओव्याची पानं टाकून देणार, तर त्याचा काही फायदा होत नाही. त्याच्यामुळे आपण दुसऱ्या पद्धतीमध्ये पण करायची आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. म्हणजे जेणेकरून आपण थोडीशी ओव्याची पानं कट करून घेतली, ती पिठामध्ये घालून त्याची भाजी केली, ही अशी पानं मग त्यांच्या पोटामध्ये मुलांच्या जाऊ शकते, अशा प्रकारे पण करायची. आता मी अशा प्रकारे पण करणार आणि थोडीशी अशा प्रकारे पण करणार. तर चला आपण आता पुढची प्रक्रिया करूया. बघा, आपल्याला ओव्याच्या पानाची भजी करण्यासाठी मी हे आपल्याला लागेल तेवढं चण्याचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याने कसं आपली भजी कुरकुरीत होते. चवीनुसार मीठ घेतलं आहे, थोडंसं हिंग घेतलं आहे आणि ओव्याच्या पानाची भजी करायची झाली तरी आपल्याला ह्यामध्ये थोडासा असा अर्धा चमचा जायसारखा ओवा घ्यायचा आणि तो थोडा असं हाताने क्रश करून ह्यामध्ये घालून घ्यायचा. आणि आपल्याला थोडं थोडं पाणी घालून, आधी थोडं पाणी घालून एकजीव करून घ्यायचं. आता हे मी थोडं थोडं पाणी घालून सर्व एकजीव करून घेते. हे बघा, ह्यामध्ये मी आता थोडं पाणी अजून घालून सर्व एकजीव करून घेते. हे बघा, ह्या ओव्याच्या पाण्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल पण असतात, त्याचा फायदा पण आपल्याला भरपूर प्रमाणात होतो. त्यामुळे ओव्याच्या पानाची झाडं आपल्या जर घरात असेल तर ती आपल्याला फायदेशीर ठरतात. अधीमधी अशी आपण भजी करून खाऊ शकतो. आता हे मी सर्व व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा, हे पीठ आहे ना आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायला लागणार तरच आपले ह्या भजी चांगली होते. आपल्याला सोडा घालायची गरज लागत नाही. ह्यामधील जे आपले बबल्स वगैरे असतात, गोळे असतात, ते मोडून गेले पाहिजे, म्हणून एकाच डायरेक्शननी आपल्याला हे सर्व फेटून घ्यायला हवं आहे. हे बघा, आता आपल्याला दुसऱ्या पद्धतीत ही मी बारीक केलेली ओव्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या, जर लहान मुलं खाणार असतील तर हिरव्या मिरच्या नका घालू, आणि हा एक छोटा कांदा बारीक करून घेतला आहे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हिंग आणि हा ओवा.
हे बघा, आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. जसं कांदा भजी करतो तसं नाही करणार आहे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. हे बघा, थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही. आता हे बघा, यामध्ये मी थोडं पाणी घातलं आहे. आता आपण हे एकजीव करून असं ठेवून देऊया आणि मग ओव्याची भजी करायला घेऊया. ह्याच्यामध्ये जास्त पीठ पण नाही वापरलं आहे आणि जास्त पाणी पण नाही. आता आपण हे सर्व एकजीव करूया. बघा, आता आपण सर्व हे एकजीव करून घेतलं आहे. आता आपण भजी करायला घेऊया. भजी करायच्या आधी आपल्याला थोडं थोडं गरम तेल ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, मी गरम करत तेल ठेवलं आहे, त्यामुळे ह्या दोन्ही बॅटरमध्ये मी थोडं थोडं तेल घालून हे पुन्हा असं आपण एकजीव करून घ्यायचं. तिने भजी अजून आपली कुरकुरीत होते. चला आता आपण भजी करायला घेऊया. तेल तर तापतच ठेवलेलं आहे. हे बघा, हे बॅटर मी असं व्यवस्थित असं फेटून घेतलं आहे. इतकं असं हे व्हायला पाहिजे, एकदम पातळ पण नको आणि एकदम जाड पण नको. हे बघा, चला आता हे तेल तर आपल्याला तापलेलं आहे. ते बघा, ह्या बॅटरमध्ये असं आपण हे पानं आहे ना अशी घोळवून घ्यायची आणि थोडं अलगद अशी सोडून द्यायची. एक पान सोडलं तसं आता हे दुसरं पान, जेवढी पानं राहतील तेवढीच सोडायची, उगाच जास्त दाटी दाटी करायची नाही. हे बघा कसे आपले हे फुलले जातात. आपल्याला सोडा वापरायची गरज लागत नाही, फक्त आपल्याला जे मिश्रण असतं ते व्यवस्थित फेटून घ्यायला लागतं. त्यामुळे हे बघा व्यवस्थित फुलतं. आता एक बाजू झाल्यावरच पलटी करून घ्यायचं. हे बघा, आता एक बाजू झाली तशी आपण पलटी करून घेऊया. ही बाजू पण भाजू देऊया. हे बघा, भाजली गेली तशी आपण ही काढून घेऊया आणि अजून एकदा दाखवते मी. हे बघा, हे बघा, आता ह्या अशा तऱ्हेने बाकीची पण सर्व भजी करून घेते आणि दुसऱ्या पद्धतीतली ती पण भजी करून घेऊया. हे बघा, अशी भजी काढून आपल्याला ही चाळणीमध्ये व्यवस्थित अशी निथळायला ठेवायची असतात. हे बघा, केवढी मोठी मोठी भजी वाटते. अशी तऱ्हेने मी बाकीचे सर्व करून घेते. हे बघा, आता आपली अख्ख्या पानाची भजी करून झाली. आता मी जी बारीक पानं केली आहेत ना त्याची भजी करून टाकूया. हे बघा, हे असे आपल्याला मोठे छोटे काय गोळे करायचे असेल ना तसे ही मी भजी सोडून घेते.
हे बघा, आपण ही अशा पद्धतीत पानं कापून जर भजी केलेली ना तर सर्व जणांच्या पोटात ती पानं जातात. हे बघा, आता ही भजी पण आता मी मीडियम फ्लेमवरतीच भाजून घेते, जेणेकरून आतमध्ये पण ती व्यवस्थित भाजली जाणार, म्हणजे स्लो आणि फास्टच्या मध्ये. आता ही अजून थोडीशी आपल्याला भाजून घेऊया. हे बघा, आपली ही भजी पण तयार झाली आहे. ही पण अशी आपण काढून आपण अशी चाळणीमध्ये तेल निथळण्यासाठी अशी ठेवून द्यायची. अजून ही भजी काढून घेते सर्व. हे बघा, जी स्टेप होती ती पण आपली तयार झालेली आहे, म्हणजे पानं कापून जी केलेली आहे ते जेणेकरून मुलांच्या पोटात पानं पण जातात. हे बघा, अशा तऱ्हेने आपण नक्की भजी करा, जेणेकरून आपल्याला मुलांना पण अशी भजी खायला मिळेल, मोठी माणसं पण अशी भजी खाऊ शकतात. हे बघा मंडळी, छान अशी आपली ओव्याच्या पानाची दोन्ही पद्धतीत मी आपणास भजी दाखवली आहे, जेणेकरून ओव्याची पानं लहान मुलांच्या, मोठ्या माणसांच्या, सर्वांच्या पोटात जाऊ शकतात. जर तुम्ही अशा पद्धतीत केली तर काय काय जण काय करतात, हे फक्त पीठ खाणार आणि हे पान फेकून देणार. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीमध्ये पण भजी करा, जेणेकरून ही सर्व म्हणजे हे ह्याच्यामध्ये जी असलेली पानं असतात ती पण सर्वांच्या पोटात जाईल. आणि मोठी माणसं अशा पद्धतीमध्ये भजी खातात, पण काय काय जणं नाही खात, त्याच्यामुळे ही पद्धत दोन्ही पद्धत दाखवली आहे, तर नक्की करा अशा पद्धतीमध्ये. हे बघा मंडळी, छान अशी आपणास मी दोन्ही पद्धतीमध्ये भजी करून दाखवली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.